दहिगाव या गावात दहिगावहून कोरपावली गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर शनिवारी रात्री एका वाहनात कत्तलीच्या उद्देशाने गोवंश वाहतूक केली जात होती. हा प्रकार गोरक्षकांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी तातडीने त्या ठिकाणी धाव घेतली आणि वाहन थांबवले व yawal पोलिसांना माहिती देण्यात आली. सदर वाहनातून एक गाय आणि वाहन व चालक यांना तातडीने yawal पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी शनिवार दिनांक 16 march रोजी रात्री 11 वाजून 56 मिनिटाला एका विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे व 1 लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दहिगाव या गावातून कोरपावली गावाकडे जाणारा रस्ता आहे. या दहिगाव कोरपावली रस्त्यावर शनिवारी रात्री वाहन क्रमांक MH 04 HS 1987मध्ये चालक हनीफ दगडू तळवी, राहणार महेलखेडी, हा कत्तलीच्या उद्देशाने एक गाय गोवंश वाहतूक करीत होता. हा प्रकार दहिगाव गावातील गोरक्षकांच्या निदर्शनास आला तेव्हा त्यांनी सदर वाहन रोखले आणि yawal पोलिसांना माहिती देण्यात आली. घटनास्थळी yawalचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार विजय पाचपोळ, हवालदार राजेंद्र पवार हे पथकासह दाखल झाले. त्यांनी गोवंश वाहन आणि वाहन चालक याला ताब्यात घेतले. या प्रकरणी yawal police ठाण्यात कत्तलीच्या उद्देशाने गोवंश वाहतूक केल्याप्रकरणी हनीफ तडवी याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच त्याच्याकडून गोवंश वाहन असा 1 लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पुढील तपास yawal police ठाण्याचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार विजय पाचपोळ करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला 3 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.